एकदा एक माणूस त्याच्या आयुष्यावर खूप त्रासला होता. तो सतत स्वतःला कोसत असायचा की मला हे कसलं आयुष्य मिळालं, काय आयुष्य आहे, प्रत्येक समस्या माझ्यासोबतच आहे, प्रत्येक दुःख येऊन मलाच घेरते, सगळ्या समस्या माझ्यावरच पडतात. एक दिवस असंच बसून स्वतःला कोसत होता, काय नशीब आहे माझं, काय जीवन आहे. पण तेव्हाच एक गरुड आपली शिकार पंजात पकडून एका झाडावर येऊन बसतो आणि तिथेच तो आपली शिकार खाऊ लागतो. जेव्हा हा त्रासलेला माणूस तो गरुड पाहतो तेव्हा तो म्हणतो, काय जीवन आहे याचं, काय मजेत जीवन जगत आहे, ना खाण्याची चिंता आहे ना पिण्याची, नाही कुटुंबाची, शिकार करतो आणि मस्त मोकळ्या हवेत दिवसभर उडत राहतो. खरं तर हे जीवन आहे, खरं आयुष्य तर हाच जगत आहे. आणि तो आकाशाकडे पाहून मोठ्याने ओरडतो, जर मी गरुड असतो तर मलाही कोणते दुःख नसते, मलाही कोणती अडचण नसते. जेव्हा तो 2-3 वेळा जोरात ओरडतो, जर मी एक गरुड असतो तर मला पण कोणते दुःख नसते, तर मला पण कोणते दुःख नसते, मला पण कोणती अडचण नसते. मग अचानक आकाशात विजांचा गडगडाट सुरू होतो आणि आकाशातून आवाज येतो, हे मानवा, आम्ही जे ऐकले ते खरे आहे का? तुला जे जीवन आम्ही दिले त्याने तू दुःखी आहेस आणि तुला गरुड व्हायचं आहे. आकाशातून हा आवाज ऐकून तो व्यक्ती आश्चर्यचकित होतो आणि आकाशाकडे बघून तो म्हणतो, होय, मी या जीवनाने खरोखर खूप दुःखी आहे, कारण प्रत्येक समस्या माझ्यासोबतच आहे, प्रत्येक दुःख माझ्यासोबतच आहे. तेवढ्यात पुन्हा आकाशातून आवाज येतो, अरे मानवा, पुन्हा विचार कर, आम्ही तुला खूप सुंदर आयुष्य दिले आहे, पण तरीही तुला हवे असल्यास, तुला गरुड बनायचं असेल तर तुला आम्ही गरुड बनवू शकतो, पण तुला जर एकदा गरुड बनवले मग नंतर तुला माणूस नाही बनवणार. तर हा माणूस लगेच उत्तर देतो, याचा मी चांगला विचार केला आहे की मला गरुडच बनायचं आहे आणि एकदा गरुड बनल्यानंतर मी पुन्हा कधीच बोलणार नाही की मला माणूस व्हायचं आहे. आणि तेव्हाच वरून आवाज येतो, जशी तुझी इच्छा तथास्तु. आणि लगेच तो व्यक्ती गरुड बनतो. गरुड बनताच तो माणूस मोकळ्या हवेत उडू लागतो, कधी इकडे उडत जातो तर कधी तिकडे, आणि विचार करतो, काय मजेदार जीवन आहे, हेच खरे जीवन आहे, कोणाची चिंता नाही, कोणाची भीती नाही, समस्या नाही. तो दिवसभर उंच आकाशात उडत राहतो. 2-3 मिनिटं पंख मारायचा, त्यानंतर पंख मारणे बंद करायचा आणि बराच वेळ हवेत तरंगत राहायचा. अशाच प्रकारे हवेत तरंगत संध्याकाळची वेळ होत असते. तो विचार करतो की माझ्याजवळ राहायला पण एक जागा असावी, माझे पण एक घर असले पाहिजे जिथे मी रात्री आराम करू शकतो. असा विचार करून तो छोट्या छोट्या काड्या गोळा करू लागतो आणि एका उंच झाडावर आपले घरटे बनवू लागतो. एक एक लाकूड गोळा करून तो स्वतःसाठी एक सुंदर घरटे तयार करतो आणि रात्री त्यामध्ये झोपून जातो आणि विचार करतो, सकाळी उठून शिकार करेन आणि मौज मस्ती पण करेल, मोकळ्या आकाशात पण उडेन. सकाळ होताच तो शिकारच्या शोधात जातो, हवेत उडत राहतो, वरून खाली बघतो, जेणेकरून मला जमिनीवर काही शिकार दिसली तर लगेच जाऊन त्याला मी माझ्या पंजात पकडीन आणि ते खाऊन टाकेन. पण त्याला एकही शिकार दिसत नाही. बराच वेळ निघून जातो. तो सतत वरून आपली शिकार शोधत असतो, पण त्याला कोणतीही शिकार सापडत नाही. जवळच एक जंगल असते. मला तिथे चांगली शिकार मिळेल असा विचार करून तो जंगलात जातो, पण त्याला तिथेही शिकार सापडत नाही. संध्याकाळची वेळ जवळ येत असते आणि तो निराश होऊन आपल्या घरट्यात येत असतो. पण वाटेत तो थकून एका झाडावर बसतो. जेव्हा तो झाडावर बसलेला असतो, मग त्याची नजर एका आजारी चिमणीवर पडते, जी जखमी अवस्थेत असते. तो लगेच जाऊन तिला पकडतो, त्याचे पंख काढून वेगळे करतो आणि तिला खाऊन टाकतो. त्या चिमणीला खाल्ल्यानंतर तो आपल्या घरट्याकडे उडून जातो आणि विचार करतो की आजारी चिमणी असली तरी त्याला काहीतरी खायला मिळाले. तो त्याच्या घरट्यात जाऊन आराम करू लागतो आणि विचार करतो की उद्या एक चांगली शिकार पकडून माझी भूक भागवीन. जसा सकाळचा प्रकाश पडतो तसा हा शिकारीच्या शोधात बाहेर पडतो. हवेत उडत राहतो, उडत राहतो. आज पुन्हा त्याला कोणतीच शिकार मिळत नाही. बराच वेळ निघून जातो. त्याच्या तीक्ष्ण नजरेने उंचीवरून जाऊन शिकार शोधण्याचा पूर्ण प्रयत्न करतो, पण त्याला एकही शिकार सापडत नाही. मग तो त्या जवळच्या जंगलात जातो, पण तिथेही त्याला काहीच शिकार सापडत नाही. मग पूर्ण दिवस असंच उडत उडत संध्याकाळची वेळ होत असते. मग तो निराश होऊन परत येऊ लागतो आणि वाटेत एका झाडावर येऊन बसतो आणि विचार करतो, कदाचित आज पण कुठली आजारी चिमणी माझी वाट बघत असेल. पण प्रत्येक वेळेस नशीब साथ देत नाही. आज त्याला एकही शिकार भेटत नाही. आज तो थकून हारून परत आपल्या घरट्यात येतो आणि काहीही न खाता पिता तसाच झोपून जातो आणि विचार करतो की उद्या सकाळी तो एक मोठी शिकार पकडेल आणि आजची भूक पण भागवेल. तो रात्री आपल्या घरट्यात झोपतो. तो गाढ झोपेत असतो, पण मग अचानक एक भयानक वादळ येते. या वादळाचा मारा इतका जोरात असतो की त्याचे घरटे एका साईडला फेकून देतो आणि त्याला कुठे लांब दुसऱ्या ठिकाणी फेकून देतो. आणि जिथे हा पडलेला असतो तिथे खाली एक टोकदार लाकडाचा तुकडा पडलेला असतो, जो त्याच्या पंजात अडकतो आणि त्याला खूप गंभीर जखमी करतो. वादळ थांबल्यानंतर पाऊस सुरू होतो. मुसळधार पाऊस पडत राहतो, पण तो कसा तरी एका झाडाखाली बसून राहतो. मोठ्या कष्टाने तो रात्र काढतो. जेव्हा सकाळ होते तेव्हा पाऊस थांबतो. पावसामुळे सर्वत्र आनंदाचे वातावरण असते. चारी साईडला हिरवळ पसरलेली असते. नद्या आणि धबधबे वेगाने वाहू लागतात. सर्व काही पूर्वीसारखे होते, पण हा गरुड पहिल्यासारखा राहिलेला नसतो. त्याच्या पायाला पूर्ण दुखापत झालेली असते. त्याच्या पंजात जे लाकूड अडकलेले असते त्यामुळे त्याचा पाय खूप छतबिछत झालेला असतो. गरुडाचा पंजा जो असतो तो त्याच्या शिकार पकडण्यासाठी सर्वात महत्त्वाचा असतो, कारण गरुड आपल्या पंजानेच त्याची शिकार पकडतो आणि चोचीने खाऊन टाकतो. पण आता या गरुडाचा पंजा खूप गंभीर जखमी होता आणि गेले 2 दिवस तो उपाशी पण होता. तो शिकारच्या शोधात थोडं उडतो, जेणेकरून त्याला एखादी शिकार मिळेल. तो काही वेळ उडतो, पण पुन्हा भुकेने आणि वेदनेमुळे थकून एका झाडावर येऊन बसतो. तो येऊन झाडावर बसतो, पण त्याला माहीत नव्हते तेथे आणखी एक समस्या त्याची वाट बघत आहे. आणि ती समस्या म्हणजे 8-10 कावळ्यांचा एक कळप मिळून त्याला त्रास द्यायला सुरुवात करतात. त्याच्या अंगावर येऊन त्याच्या जखमेवर चोच मारू लागतात. त्यांना पण माहीत होते की हा गरुड जखमी आहे आणि भुकेमुळे कमजोर पण आहे. त्याच्यापासून वाचण्यासाठी तो गरुड थोडासा उडायचा आणि पुन्हा जाऊन बसायचा. तो त्याच्यापासून सुटका मिळवण्याचा प्रयत्न करतो, पण ते पुन्हा त्याच्या मागे यायचे. मग तो पुन्हा उडून थोड्या लांब जायचा, पण हे त्याचा पिछा सोडत नाही आणि ते वारंवार त्याच्या जवळ येऊन त्याला त्रास देत असायचे. आपल्याला माहीत आहे गरुड जास्त उंचावर उडतो, पण जास्त उंचावर उडण्यासाठी या गरुडात तेवढी ताकद नव्हती, कारण तो जखमी होता आणि भुकेजलेला पण होता. त्यामुळे तो उडायचा, थोड्या अंतरावर जाऊन पुन्हा बसायचा आणि पुन्हा ते कावळे येऊन त्याला त्रास देत असायचे. भुकेल्या आणि जखमी अवस्थेत एक दिवस निघून जातो, दुसरा दिवस निघून जातो, तिसरा दिवस पण जातो. मात्र या गरुडाच्या प्रकृतीत कोणतीही सुधारणा होत नव्हती. त्याची ही अवस्था अजूनच खराब होत चालली होती. चौथ्या दिवशी तो पूर्ण संपायच्या अवस्थेत असतो. त्यात अजिबात ताकद उरलेली नसते आणि त्याचे शरीर त्याची साथ सोडू लागते. तेव्हा तो कसा तरी उठतो आणि जवळच एका माणसाचे हॉस्पिटल असते, त्याच्या छतावर येऊन बसतो आणि तिथून येणाऱ्या जाणाऱ्या रुग्णांना पाहतो आणि स्वतःला म्हणतो, जर आज मी माणूस असतो तर या लहान मोठ्या जखमांचा मी हॉस्पिटलमध्ये इलाज केला असता किंवा कोणाला तरी सांगितले असते की मी भुकेजलो आहे, मी त्रस्त आहे, मला हा त्रास आहे. पण आज मी एक असा मुका पक्षी आहे, कोणाला काहीही सांगू शकत नाही, कोणाला माझे दुःख सांगू शकत नाही, कोणाला मदत मागू शकत नाही. हाच विचार करत तो त्याच छतावर आपला श्वास सोडून देतो. तो आपल्या प्राणांची आहुती तर देतोच आणि बरोबर आपल्याला एक धडा पण शिकवून जातो की आपल्याला जसे बनवले गेले आहे, जसे पण आपण आहोत त्यातच आनंदी राहिले पाहिजे आणि त्यातच आणखी चांगले करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ना की या गोष्टीची काळजी केली पाहिजे जर मी असा असतो, जर मी तसा असतो, जर मी असा बनलो तर. तुम्हाला जसे बनवले आहे त्यातच आपले सर्वोत्तम बनण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, ही कथा तर काल्पनिक आहे, पण तो आपल्याला जीवनाचा एक महत्त्वाचा नियम शिकवून जातो की आपण जसे आहोत चांगले आहोत, फक्त आपल्याला त्यातच सर्वोत्तम करण्याचा प्रयत्न करत राहिला पाहिजे. धन्यवाद.